तर आपल्याला आज एकदम महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलायचं आहे, पण आपल्याकडे काय तर काय मोठा स्टुडिओ वगैरे काय नाही, ते ध्रुव राठी किंवा आपल्या आर जे सोमसारखा नाही आपल्याकडे स्टुडिओ. महत्त्वाचा मुद्दा काय तर महत्त्वाचा मुद्दा आहे एक जानेवारी अठराशे अठराचा. भरपूर लोकांना हे माहीत नसणार आहे, कारण आपल्याला इतिहासामध्ये ही गोष्ट शिकवलेलीच नाही. त्यांनी इतिहासामध्ये तरी का शिकवलेली, कारण अगोदरपासून ह्या घटनेला गद्दारांची घटना म्हणून संबोधले गेलेलं आहे. म्हणजे महार गद्दार होते. महार खरंच गद्दार होते का? तर बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तुम्हाला जर व्हिडिओ ऐकताना आवाज राहिला कुठलं ट्रॅक्टरचं किंवा पक्ष्यांचं तर जस्ट इग्नोर. एक जानेवारी अठराशे अठराला इतिहासामधली सगळ्यात मोठी लढाई झाली. आता सगळ्यांच्या मनात प्रश्न येणारच आहे, एवढी मोठी लढाई होती तर मग ही आम्हाला का शिकवली नाही? ही लढाई आपल्याला का शिकवली? ही शिकवली नाही कारण ही लढाई होती अन्यायाविरुद्ध. कितीतरी वर्ष खालच्या जातीतल्या लोकांवर अत्याचार केले गेलं होतं आणि ही सगळ्यात जास्त वाढलं कधी? पेशव्यांच्या काळात. पेशव्यांच्या काळामध्ये मार्शल लॉ काढला होता. त्या लॉमध्ये काय होतं माहिती आहे का? तर जे खालच्या जातीचे आहेत त्यांच्या गळ्यात मडकं असलं पाहिजे आणि कमरेला झाडू पाहिजे. उच्चवर्णीय लोक अपवित्र होऊ नये म्हणून त्यांनी ही लॉ काढला होता. तुम्हाला काय जास्त काय फालतू न सांगता डायरेक्ट तुम्हाला मी एक जानेवारी अठराशे अठरा दिवशी काय काय घडलं होतं ना ते पूर्ण तुम्हाला सगळं सांगतो काय झालं होतं खरं. ही तेव्हाची गोष्ट आहे जेव्हा इंग्रज पूर्ण भारतावर राज्य करायला होते. मग त्यांनी पूर्ण भारत जिंकलाच होता, राहिलं होतं फक्त महाराष्ट्र. महाराष्ट्रात पेशव्यांचं राज्य होतं. पण इंग्रजांना प्रश्न पडला होता की आपण पेशव्यांना कसं हरवायचं. इंग्रजांनी पेशव्यांच्या विरुद्ध लढाई करण्या अगोदर पूर्ण त्यांनी रिसर्च केला होता की ह्यांना कसं हरवायचं म्हणून. तेव्हा त्यांनी बघितलं की महार जे जातीचे लोक आहेत ते त्यांना कशी वागणूक दिली जाते, म्हणजे फक्त महारच नाही तर दलित ह्या लोकांना कशी वागणूक दिली ना त्यांना माहिती होतं. मग त्यांनीच त्याचा त्यांनी फायदा घेतला. महार हे वीर होते हे इंग्रजांना माहिती होतं, म्हणून त्यांनी महारांना ट्रेनिंग दिली आणि त्यांना पेशव्यांच्या विरुद्ध लढण्यासाठी तयार केलं. पण हे करायच्या अगोदर तेव्हा काय झालं माहिती आहे का, जो महारांचा सरदार होता सिद्धनाक म्हणायचा, सिद्धनाकने काय केलं, पेशव्यांकडे गेले आणि त्यांना सांगितलं की आम्हाला इंग्रजांनी असं असं ट्रेनिंग द्यायला लागलेत आणि आम्हाला असं असं त्यांनी करण्यासाठी हे केले, तुमच्या विरुद्ध लढावं म्हणून. तर मग बाजीराव पेशवे माहिती आहे ना, बाजीराव पेशवे कसा होता, सगळ्यात कुचकामी म्हणून त्याचं नाव इतिहासामध्ये आहे, मी की वेगळं सांगायची गरज नाही. तर तो बायांचा नाद वगैरे असलं माहिती आहे ना कसा होता तो, तुम्हाला ही हीन वागणूक बंद करावं लागेल आणि मगच आम्ही तुमच्याकडे लढतो असं त्यांनी म्हणले होते. पण बाजीराव पेशव्यांनी ते काय ऐकलं नाही. बाजीराव पेशवे म्हणला तुम्ही म्हणला हे तुमची पायाची धुळा म्हणले, कारण तेव्हा तर ही चालू असायचं माहिती आहे ना मनुस्मृती, जे अजून पण चालू आहे थोडी थोडी, तेव्हा मनुस्मृती होती, मनुस्मृतीवर पूर्ण चालायचं ते. आणि तेव्हा खालच्या जातीतले कधी वरच्या जातीत येण्याचा प्रयत्न करू शकत नव्हते, त्यांना जी जातीत त्यांनी जन्म घेतले त्यातच राहायचं मरेपर्यंत.
तर मग ही असा अपमान झालेला सिद्धनाकला आवडला नाही. मग हे म्हणले मग आता आपण आपलं आपलं इंग्रजांकडे लढायचं. ही मेन लढाई होती अन्यायाविरुद्ध, कळलं का? तर ही अशी नाही की तुम्ही इंग्रजाकडे लढले म्हणून तुम्ही त्यांना गद्दार म्हणता, हा ही अन्यायाविरुद्ध लढाई होती. महार इंग्रजांनी काय केलं मग, इंग्रजांनी तर फुल त्यांना ट्रेनिंग दिली. इतकं वर्ष जे अन्याय केला होता त्याचा ती सूड होता, ह्याची ती परतफेड होती, म्हणून त्यांनी पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांना मारलं. एक जानेवारीचा दिवस उजडला, लढाईचा दिवस. महार त्रेचाळीस किलोमीटर चालत आले जिथं ती लढाई करायची होती तिथं. पोटात काय अन्न नव्हतं, पाणी नव्हतं. अशा अवस्थेत पण फक्त पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांना उडवून टाकले. अन्यायाविरुद्धचा विजय होता, त्याच्यामुळे त्याला तुम्ही गद्दार म्हणू शकत नाही त्याला. आता इतकं वर्ष मी कधी तिकडे गेलो नाही, आता ह्या वर्षी मी तिकडे जाणार आहे. चला मग भेटूया तिकडेच. Tata, bye bye.